आकाचा खेळ खल्लास झालाय. आता आका म्हणजेच वाल्मिक कराड, जो सीआयडी आणि एसआयटीच्या कचाट्यात पुरता सापडलाय. वाल्मिक कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. बावीस जानेवारीपर्यंत वाल्मिक कराड पोलिसांच्या ताब्यात राहणार आहे. काही असलं तरी वाल्मिक कराड पुन्हा पोलिसांच्या कचाट्यात आलाय आणि वेळोवेळी पोलिसांकडे त्याच्या विरोधात भक्कम पुरावे येत आहेत, हे जास्त महत्त्वाचं आहे. सरपंच santosh deshmukh यांचं नऊ डिसेंबरला दुपारी तीनच्या सुमाराला अपहरण झालं. सरपंच आरोपींच्या तावडीत असताना valmik karad यांचा आरोपीशी तीन वीस ते तीन चाळीस असं वीस मिनिटं संभाषण झालं असल्याचे पुरावे आता एसआयटीनं बीड कोर्टात सादर केलेत. म्हणजे अपहरण झाल्याच्या काही मिनिटात म्हणजे santosh deshmukh यांना विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांनी आपल्या काळ्या स्कॉर्पिओ डांबल्यावर त्यांना मारहाण सुरू असताना वाल्मिक अण्णांना फोन गेला होता. कदाचित त्यावेळेस वाल्मिक कराडनी संतोष देशमुखांचा आवाजही ऐकला असेल आणि तरीही त्याला देशमुखांची दया आली नसावी आणि त्यांना बेदम मारहाण करून त्यांचा आवाज कायमचा गप्प करा असंही याच वाल्मिक कराडनं सांगितलं असावं, असाही त्याचा अर्थ लावता येऊ शकतो. हे कोणत्या आधारे एस आय टी सांगते तर सी डी आर म्हणजे कॉल डेटा रेकॉर्डच्या आधारे ही भूमिका मांडली जाते. त्याचे पुरावे एस आय टीने कोर्टाला दिलेत. आता हे पुरावे जे नऊ आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतलेत, म्हणजे त्यातला आका शरण आला आणि आठ आरोपींना पोलिसांनी सापळ्यात अडकवलं, काहींना बीड हायवेवर पाठलाग करून पकडलं. अजून कृष्णा आंधळे मात्र गायब आहे. तो एस आय टी आणि सी I D या दोघांनाही सापडत नाही. म्हणूनच आम्ही व्हिडिओ केला आहे की कृष्णा आंधळे जिवंत आहे की नाही. असो, त्याला पळून जाण्यात वाल्मिक कराडनं मदत केली का याचा तपासही आता केला जाणार आहे. कृष्णा आंधळे नऊ डिसेंबरपासून फरार आहे तो आजपर्यंत. म्हणजे आता काय तर आकाचा खेळ खलास झालाय. कालच्या व्हिडिओत मी सांगितलं होतं की वाल्मिक कराड हे नाव फक्त गुन्हे आणि खंडणी इथवरती मर्यादित राहणार नाहीये. आता संपत्तीबाबत सुद्धा ईडी कारवाई करेल. ज्योती मंगल जाधव यांचा आणि वाल्मिक कराडचा संबंध काय? पुण्यातली ती साडेतीन कोटींची मालमत्ता, आता नव्या माहितीप्रमाणे पिंपरी चिंचवडचा तीन कोटींचा फ्लॅट, पत्नी आणि आपल्या नावे त्या फ्लॅटची झालेली नोंदणी, हे सारं आता बाहेर येत आहे. शिवाय कराडनं विदेशात संपत्ती गोळा केली आहे का याचा तपास करण्यासाठी सीआयडीनं कराडची कोठडी मागितली होती. संतोष देशमुखांच्या बाबतीत बोलायचं झालं तर नऊ डिसेंबरला संतोष देशमुखांना धमकीही देण्यात आली होती, असाही खुलासा आता बाहेर आलाय. म्हणजे नऊ डिसेंबरला आधी धमकी दिली गेली, मग त्यांचं अपहरण झालं. अपहरणानंतर वीस मिनिटात संतोष देशमुखांना जीवे मारण्याचा प्लॅन ठरला. म्हणजेच सरपंच santosh deshmukh यांचा खून हा सुनियोजित कट होता हे यावरून सिद्ध होतं. सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांच्यात ती वीस मिनिटं संभाषण झालंय आणि त्यात संतोष देशमुखांना संपवण्याचा घाट घातला गेला असं एस आय सीचं म्हणणं आहे. कोर्टात कोणत्याही आरोपीनं वाल्मिक कराडचं नाव घेतलं नाही असा युक्तिवाद कराडच्या वकिलांनी केलाय. त्यामुळे तीनशे दोन साठी वाल्मिक कराडचं नाव घेणं बरोबर नाही असंही वकिलांचं म्हणणं होतं. अहो, संपूर्ण बीड आणि परळ एक ज्याची दहशत आहे, आजही परळीत बंद ठेवला गेला होता. अशा वाल्मिक कराडच्या दहशतीला पाहता कोण त्याचं नाव घेऊन आपल्या नावापुढे कैलासवासी लावून घ्यायची जोखीम घेईल हे मला सांगा.
वाल्मिक कराड समोर खाजगी कंपन्या नतमस्तक अशा आशयाचा एक व्हिडिओ सुद्धा आम्ही केलाय. त्यात वाल्मिक कराडचा व्यापाऱ्यांवरती कसा कंट्रोल, कशी दहशत होती याची माहिती आहे. त्यामुळे आज परळीत बीडमध्ये जो व्यापाऱ्यांनी संप केला तो का केला हे तुम्हाला तो व्हिडिओ पाहून कळेल. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळला अशी प्रतिक्रिया santosh deshmukh यांच्या भावाने म्हणजेच dhananjay देशमुखनं दिली आणि ती प्रतिक्रिया प्रचंड बोलकी आहे. मुख्यमंत्र्यांचा आणि पोलिसांचा आभारी आहे असं dhananjay देशमुख म्हणालेत. santosh deshmukh प्रकरणात valmik karad असला तरीही त्याची चौकशी केली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनात दिलं होतं. हे आश्वासन त्यांनी पूर्ण केलंय. राहता राहिला प्रश्न वाल्मिक कराडच्या पिलावळीचा, म्हणजे अजूनही त्याचे काही शिलेदार गोट्या गित्ते आणि कंपनी वगैरे बाहेर आहेत. तर पहा, हे कलियुग आहे आणि इथेच करायचं आणि इथेच भोगायचं आहे. शहाणे असाल तर सुधारा, नाहीतर मग उपरवाले के घर में देर है पर अंधेर नहीं, हे लक्षात ठेवा. राहिले बाकीचे एक्सवर आमचा विठ्ठल अशी पोस्ट टाकणारे, तर तुमच्या विठ्ठलाला त्याचा गाभारा मिळतोय आणि तो तिकडे स्थिरावतोय सुद्धा. राहिले मीडियासमोर अण्णा कसा इमानदार आहे आणि अण्णाला यात कसं अडकवलं जातं असं सांगणारे, कृपा करा आणि तुमची बडबड बंद करा. पुरावे अण्णारूपी थोर समाजसेवकाच्या विरोधात आहेत. संभाषणाचे पुरावे पोलिसांकडे आहेत, त्यामुळे खोटा आव आणून गळे काढू नका. काही माऊलींना मी मगाशी माना खालीवर करून आक्रोश करताना पाहिलं. अहो माऊली, यायचा की अटॅक वगैरे नका करू असं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मात्र अभिनंदन, त्यांनी दिलेला शब्द पाळला आणि राज्याचे गृहमंत्री म्हणूनही त्यांनी आपली भूमिका अत्यंत उत्तम पद्धतीने पार पाडली. आता आकाच्या आकाचं आणि त्याच्या सरदाराचं राजकीय भवितव्य काय होणार हेही काही दिवसात समोर येईल. आणि हो, एक महत्त्वाचा प्रश्न राहिला, कृष्णा आंधळे फरार आहे, म्हणजे त्याचा या गुन्ह्यात महत्त्वाचा रोल असावा म्हणूनच तो अजूनही फरार आहे. आता तो फरार आहे, गायब आहे की त्याला मारला हे अजून तरी सांगता येणार नाही. जर तो जिवंत असेल तर एस I T आणि सी I D त्याला शोधून काढेलच. वाल्मिक कराडला मकोका लागला आणि त्याचा गुन्ह्यातला सहभाग सिद्ध झाला म्हणून या फरार आरोपीवरचं लक्ष आम्ही काढून घेणार नाही. तुम्हाला आणि सरकारला त्याची वेळोवेळी आठवण करून देत राहू. आता वाल्मिक कराडचं काय होणार? त्याला मकोका लागल्यामुळे त्याच्या अत्याचाराचे पीडित पुढे येऊन पोलिसात तक्रारी करतील असं तुम्हाला वाटतं का? पोलिसांनीही आता सुटकेचा निश्वास टाकला असेल असं तुम्हाला वाटतं का? कराड आणि त्याच्या गँगनं ज्या ज्या लोकांचं अपहरण करून त्यांना लुटलं ती लोकं आता निर्भीडपणे कुणालाही न घाबरता समोर येतील असं तुम्हाला वाटतं का? मुळात या व्हिडिओवरती वाल्मिक कराडच्या भीतीनं कमेंट करायला घाबरणारे आता कमेंट करतील का? या प्रश्नांची उत्तरं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. तुमच्या कमेंट्स आम्हाला या प्रकरणाच्या खोलाशी जायला प्रेरित करतायत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहन द्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.